पावडर टाका, पावडर टाकली.
हेच आळ आहे बा.
डोक्यावर पडा द्या.
हा, डोक्यावर पडते.
हे झाड माजी मंत्री स्वर्गीय विलासरावजी
खाऊन टाकलं त्यांनी.
मुख्यमंत्री.
देशमुख, माजी मुख्यमंत्री यांच्या हस्ते लावलेलं छोटं रोपटं आज मोठ्या वृक्षामध्ये झाले आहे, परंतु आज याची अवस्था अशी झाली आहे, याला एका आळीने आळीने खाल्ले आहे.
झाडाची अवस्था आहे.
या आळी बघा, इथे असंख्य आळ्या यावरती आहे.
असंख्य आळ्या आहे झाल्या झाडाचं.
याकडे गार्डन विभागाचे पूर्ण दुर्लक्ष आहे. या आळीचा बंदोबस्त केला तर हे झाड जगू शकेल, अन्यथा
गार्डनची शो आहे.
माझ्याबरोबर या ठिकाणी काही मित्र आहेत, त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलू.
हे किती हे थोडं आहे का?
खूप आळा आहे हो.
लय प्रचंड आळ्या झाल्या.
नाही, वर किती असते?
आणि तो म्हणतो काय नाही, हे पडत, त्याला जाऊन दाखव हे.
रोज सकाळी या ठिकाणी प्रभात शाखा भरते.
अ,
प्रभात शाखेमध्ये येणारे काही स्वयंसेवक आहेत, ते आपल्याला याविषयी बोलतीलच.
सगळं भाऊ वर परत गेले ते. आयला का बाई किती.
हे बघा, ते दाखवत आहे या ठिकाणी. हिरवेगार असलेले हे वृक्ष, भले मोठे असे झाड द्वारावती समोर दोनशे रूम गार्डनला आहे. याची अवस्था आज परदेशातील एका वृक्षाप्रमाणे झाली आहे. या झाडावरती जो रोग पडला आहे, आळी झाली आहे, याच्याविषयी काय आपल्याला सांगायचे आहे?
टाकायचं नाही.
भाऊ सांगा तुम्ही.
साईबाबा संस्थांनी, प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्याची औषध फवारणी केली पाहिजे की जेणेकरून झाडाचं आयुष्य वाढेल. असं जर दुर्लक्ष केलं तर ते लवकर कोसळेल असं मला वाटतं.
आपण काय सांगाल, हे वृक्ष किती वर्षापासूनचे आहे ते?
हे फार जुनं वृक्ष आहे. माजी मंत्री मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी लावलेलं रोपटं आहे छोटंसं. पण साईबाबा संस्थांनी इथं जे लक्ष द्यायला पाहिजे गार्डनमध्ये, काही लक्ष नाही. ह्या झाडाच्या ह्या इतक्या आळ्या झाल्या आहे का त्याचा परत दुष्परिणाम लोकांवर होऊ शकतो. इथं लोक योगा व्यायाम करायला येतात, तर त्वरित याच्यावर त्यांनी फवारणी केली पाहिजे.
अंगावर पडतात.
फवारणी जर केली झाड वाचू शकतं आणि लोकांची गैरसोय दूर दूर होऊ शकतं. इथं लोक व्यायाम, महिला, पुरुष भरपूर लोक इथं योगा व्यायाम करायला येतात. तर साईबाबा संस्थांनी या झाडावर फवारणी करावी ही विनंती आहे त्यांना.
तुम्ही काय सांगाल भाऊ?
झाडावरच्या आळ्या अशा रंगाच्या आहे की ते झाडाचा जो कलर आहे त्या तशाच कलरच्या आळ्या आहे, फुल्यासारख्या आळ्या आहे. परंतु ज्यावेळेस दुपारी लोक इथे जेवायला बसतात किंवा नाश्ता करायला बसतात त्यावेळेस ते आळ्या त्यात पडू शकतात, रोगराई वाढू शकते. भक्तांची गैरसोय या प्रकारे दूर करावी ही प्रशासनाला विनंती.
अशा प्रकारे या झाडाची अवस्था झाली आहे. खूप खूप आळ्या आहेत हे बघा.
नाही, या एकाच झाडाला आहे भाऊ.
द्वारावती दोनशे रूम शिर्डी. साई संस्थांची निवास व्यवस्था आहे या ठिकाणी. गार्डन आहे, लहान मोठे मुलं फिरायला येतात. सुरेश मुळे, शिर्डी.